आता योगाचं जे महत्त्व आहे ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. आज आरोग्यानं आपण अनेक लोकांना वेगवेगळ्या व्याधी जडलेल्या असतात आणि वेळोवेळी सांगितलं जातं की आपला अध्यात्मापासून किंवा आयुर्वेदापासून बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याचं आपल्याला ज्ञान नसतं. म्हणजे मुळात ही आपली संस्कृती असून देखील त्याबद्दल आपल्याला फारशी माहिती नसते. मात्र आता एक तो एक ट्रेंड तयार झालेला आहे. तर हे प्रत्येकाला किती महत्वाचं आहे हे काय सांगशील तू याबद्दल?
बरोबर. खरं तर आपण जे म्हणतो की भारतातूनच आपले योग साधना जी आहे ते सुरू झालेली आहे आणि त्याच्यानंतर ते फॉरेनर्स जे आहेत अब्रॉडमध्ये ते त्याचा प्रचार प्रसार जो आहे तो झाला.
हम्म. हम्म.
पण ही योग साधना ज्यावेळेस करत असताना भगवान शिवशंकर आदियोगी त्यांनी जी आहे ती सुरुवात केलेली आहे, जे की नाथ संप्रदायाचे योगी होते.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ह्या योग साधनेला जसे जसे कालखंड होत गेले तसे तसे त्याच्यामध्ये खूप बदल होत गेले आणि महर्षी पतंजली ऋषी त्यांनी जो आहे तो वेदांमध्ये जो स्प्रेड झाला होता तो सगळा योगाचं ज्ञान त्यांनी घेतलं आणि त्या सगळ्याला त्यांनी वन नाईन्टी फाय योग सूत्रामध्ये त्यांनी बांधलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजेच त्यांनी अष्टांग योगची निर्मिती केली की यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी ह्या सगळ्यांना त्यांनी जे आहे ते एकशे पंच्याण्णव योग सूत्रामध्ये बांधलं.
हम्म.
यम म्हणजे काय आहे की समाजात तुम्ही आचरण कसं केलं पाहिजे की अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. नियम, नियम स्वतःचं आचरण कसं असलं पाहिजे, शौच, संतोष, तपस, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान.
हम्म.
आसन आपल्या शरीराला स्टेबिलिटी देतं. प्राणायामचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपल्या प्राणा मतलब जो श्वास आहे आपला त्याच्यावरती नियंत्रण, प्राण प्लस आयाम मतलब प्राणायाम, प्राणा प्राणावरती नियंत्रण जे आहे ते आपण करतो.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्याहार मतलब काय आहे की आपले जे पंच ज्ञानेंद्रिय आहे तर त्या पंच ज्ञानेंद्रियाचे जे कार्य आहे त्याच्यावरती कंट्रोल, म्हणजे आपलं जे मन जे चंचल आहे, जे भटकतं मन, त्याला आपण कंट्रोल कसं करू शकतो, मतलब पूर्ण एकाग्र निरुद्ध अवस्था म्हणजे प्रत्याहार.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यानंतर धारणा की आपला फोकस आपण एक जागी ठेवून मेडिटेशन जर तुम्हाला करायचं असेल तर तुमचं धारणा चांगली पाहिजे, मग तुम्ही ध्यानमध्ये जाऊ शकता.
हम्म, हम्म. हम्म. करेक्ट आहे.
ज्यावेळेस तुमचं ध्यान विदाउट एनी ऑप्टिकल्स राहील त्यावेळेस तुम्ही ते समाधी अवस्था जी शून्यची अवस्थापर्यंत जाईल.
हम्म.
तर महर्षी पतंजली ऋषी हेच बोलतात की आपल्या मनामध्ये जे काही राग आहे, द्वेष आहे, क्लेश आहे, आपल्या आंतरिक दुनिया जी डिस्टर्ब झालेली आहे त्याला तुम्ही कसं शांत करू शकता. आणि त्याच सगळ्या योगसूत्रांमध्ये त्यांनी सांगितलेलं अंतर्धारणा असते, एक बाह्यधारणा असते. जर आपल्याला मेडिटेशन करायचं असेल, ध्यान साधना करायची असेल तर आपली धारणा चांगली असणं गरजेचं आहे. आपलं मन एका जागी जे आहे ते केंद्रित होणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपली एकाग्रता होते आणि ती जेव्हा विदाउट एनी ऑप्टिकल्स होते त्यावेळेसच ते ध्यान आपलं होतं. आणि ध्यानामध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता, ते ज्यावेळेस तुमचं विदाऊट एनी ऑप्टिकल्सवालं होतं, त्यावेळेस तुम्ही समाधीच्या अवस्थेमध्ये जाता, मतलब शून्य की अवस्था. आणि महर्षी पतंजली ऋषी जे आहे ते आंतरिक दुनियावरती जे आहेत ते फोकस करतात. अष्टांग योग नंतर येतो तो हठयोग. महर्षी पतंजली ऋषी यांनी आसन कसं करायचं, प्राणायाम कसं करायचं हे त्यांनी खूप छान पद्धतीने सांगितलं. पण आज आपण जे योगासन करतो, प्राणायाम करतो, तर हे सगळं हठयोगावरून आलेलं आहे. मत्स्येंद्रनाथ आहेत, गोरक्षनाथ आहेत, जे की हठयोगचे जे आहेत ते संस्थापक आहेत आणि त्यांनी हे जे आहे ते हठयोगाची निर्मिती केली. हठयोगामध्ये जे आहे ते षटकर्म आहेत, आसन आहे, प्राणायाम आहे. हठयोग म्हणजे काय की ह आणि ठ ह्या दोन्ही शब्दांनी मिळून जे आहे ते अक्षरांनी मिळून तो बनलेला आहे. ह म्हणजे सूर्य, ठ म्हणजे चंद्र. आपलं शरीर जे आहे ते बहात्तर हजार नाडिया त्या सगळ्या आपल्या शरीरामध्ये असतात आणि त्या बहात्तर हजार नाडी ज्या आहेत, तर सेवन चक्रा जे आहेत, हे सगळं सूक्ष्म तरी सूक्ष्म पद्धतीने आपल्या शरीरामध्ये आहे. आणि ज्यावेळेस आपण षटकर्माचा अभ्यास करतो, आसन करतो, प्राणायाम करतो, त्यावेळेस आपल्या शरीराचं जे आहे ते शुद्धीकरण इथे होतं. आणि जसं मी बोलले की बहात्तर हजार नाडी आपल्या शरीरामध्ये आहेत, तर त्याच्यामध्ये चौदा प्रमुख नाडी आहेत आणि त्याच्यामध्येच तीन अजून प्रमुख नाडी आहेत आणि त्यातली एक चांगली नाडी ज्याला आपण सर्वश्रेष्ठ बोलतो ती आहे सुषुम्ना नाडी. लेफ्ट नॉस्ट्रिल आपली जी असते त्याला आपण बोलतो चंद्रनाडी, राईट असते ते सूर्यनाडी, म्हणजेच इडा आणि पिंगला. आपलं शरीर ऑलरेडी खूप गरम आहे, आपलं रक्त जे आहे ते ऑलरेडी गरम आहे आणि त्याला आपल्याला शांत करण्यासाठी ज्यावेळेस आपण आसन करतो, प्राणायाम करतो, तर ते आपल्याला डाव्या साईडने जे आहे ते सुरू करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण आसन असतील, प्राणायाम असतील, त्याचा ज्यावेळेस अभ्यास करतो तर नक्कीच ह्या आसनांचा, या प्राणायामचा आपल्या शरीरावरती जो आहे तो चांगला परिणाम होतो. पण हे सगळं जे आहे ते आसन कुणी करावं, कुणी करू नये, हे सगळं बघूनच केलं पाहिजे असं मला वाटतं.
सांग की योगाचा उपयोग आपण बऱ्याच वेळेला म्हटलं जातं की योग साधनेमुळं बरेचसे दुर्धर आजार देखील बरे होऊ शकतात, तर नेमकं याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे. योग साधना जी आहे तर जसं आपण खातो, पाणी पितो, डेलीच्या रुटीनचे सगळे क्रिया करतो, तसंच योगाला आपल्या आयुष्याचा एक भाग बनवलं पाहिजे.
हम्म.
मतलब जीवनाची कला जी आहे, जीव मतलब आपलं आयुष्य जे जगण्याची कला ही योग साधना आहे.
हम्म.
नक्कीच ह्या योग साधना करत असताना ज्यावेळेस आपण आसन करतो, प्राणायाम करतो, षटकर्म करतो, ह्या सगळ्यांचा जो आहे तो आपल्या शरीरावरती खूप छान पद्धतीने परिणाम होतो. पण ज्यावेळेस आपण आसन करतो तर महर्षी पतंजली ऋषी काय बोलतात की स्थिरम सुखम आसनम, मतलब ज्यावेळेस तुम्ही जे आसन करता तर ते आसन कसं असलं पाहिजे, सुखदायक आरामदायक ते आसन असलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सुखदायक आरामदायक त्या आसनामध्ये असता आणि त्या आसनामधून तुम्ही ज्यावेळेस प्रयत्न करता, प्रयत्न काय, काय करायचा की प्रयत्नम शैथिल्यम अनंत समापती भ्याम, मतलब शरीरच्या ज्या काही क्रिया आहेत त्या थांबवायच्या आणि त्या अनंत परमात्माशी जे आहे ते आपण कनेक्ट व्हायचं. आणि त्याच्यानंतर मग ततो द्वंद्व अनभिघात, ज्यावेळेस तुमचं आसन सिद्ध होतं त्यावेळेस तिथं सर्दी असू दे, गरमी असू दे, भूक असू दे, प्यास, काहीही हे ड्युअलिटीज, हे डिस्टर्ब जे आपलं माइंड होतं ते पूर्णपणे जे आहे ते नष्ट होतं आणि त्या आसनाचा आपल्याला बेनिफिट जो आहे तो मिळतो. असं आहे. त्यामुळे आसन ज्यावेळेस करतो तर आपण काय करतो की एक तर रिपिटेशन करतो, नाहीतर आपण होल्ड करतो.
हम्म.
ज्यावेळेस होल्ड करतो त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने जे आहे ते आसन केलं पाहिजे. आणि नक्कीच आजारांवरती जे आहे ते खूप छान पद्धतीने आपल्याला अगदी महिलांचे जे काही पिरियडचे प्रॉब्लेम असतात, मासिक पाळीचे मधलं प्रॉब्लेम असतात त्यांच्यासाठी, किंवा स्पॉन्डिलायटिस असेल किंवा अर्थरायटिसचे प्रॉब्लेम असतील तर त्याच्यामध्ये पण खूप छान पद्धतीने जो आहे तो योगा आपल्याला हेल्प करतो. ज्या आपण कसं आहे ना, सगळ्याच गोष्टी सगळेजण नाही करू शकत.
बरोबर.
आपलं शेवटी शरीर आहे आणि शरीराला ओढून ताणून अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत आणि योग्य मार्गदर्शकाच्या अंडरच ह्या गोष्टी केल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस तुम्ही एखादा गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यात तुम्ही जम्प करताय, उड्या मारताय, तर हे नाही होऊ शकत, बरोबर. जर स्पॉन्डिलायटिस आहे, सर्वायकलचा प्रॉब्लेम असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे आहे ते बेंडिंग करताय, फॉरवर्ड बेंडिंग करताय, ज्यावेळेस पाठीचा प्रॉब्लेम असेल त्यावेळेस तुम्ही बॅक बेंडिंग करायचं असतं असं आहे. आणि ज्यावेळेस पोटाचा प्रॉब्लेम असेल त्यावेळेस तुम्ही जे आहे ते बेंडिंगवाले आसनं जे आहेत ते करायचे नसतात, लाईक हर्निया असेल, अल्सर असेल त्याच्यामध्ये. पण नक्कीच आसनांचे जे आहेत, जसे प्राणायाम आहे, आसन आहे, षटकर्म आहे, त्या सगळ्यांचा जो आहे तो आपल्या शरीरावरती खूप छान असा परिणाम होतो. सूर्य नमस्कार ज्याला सर्वांगीण व्यायाम प्रकार म्हणलं जातं.
हम्म.
आणि मला सांगायला आवडेल की आपलं सातारा ही भूमी जी आहे आणि ही शूरवीरांची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, संतांची आहे, सर्वांची आहे, पण ही आपली योग भूमी पण आहे.
संतांची
का तर समर्थ रामदास स्वामी ज्यांनी बलोपासनावरती फोकस केला आणि त्यांनी त्यांच्या शिष्यांना त्यावेळेस सूर्यनमस्कार शिकवले आणि एका वेळी ते बाराशे सूर्यनमस्कार त्यांचे शिष्य करत.
बर.
आणि दुसरी जे आहे ते औंध, आपलं जे आहे यमाई देवीचं औंध आहे, तर तिथं श्रीमंत बाळासाहेब पंत प्रतिनिधी ते स्वतः योग साधना करत होते आणि त्यांनी जे आहे ते पूर्ण विश्वामध्ये सूर्यनमस्काराचा प्रचार प्रसार करण्याचं काम केलं.
हम्म.
आणि त्यांचे पुस्तक पण आहेत. त्यांनी अब्रॉडमध्ये जाऊन किंवा आपल्या या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांचे शिष्य तयार केले आणि त्याचा योगाचा सूर्यनमस्काराचा प्रचार प्रसार, आणि ते स्वतः एका वेळी दोन हजार सूर्यनमस्कार घालत.
हा.
त्यामुळे मला इतकं छान वाटतंय की आज आपल्या या योग भूमी पण आहे आणि तिथून मला जे आहे ते योगा विश्वविक्रम करायची संधी मिळाली. आणि तसं जर बघायला गेलं तर आपला हा सातारा जिल्हा आणि मूळ गाव जे आपण म्हणतो प्रत्येकाला असतं ते औंध आहे माझ्या पप्पांचं जे आहे, पण माझा जन्म पुण्याचा आहे ते त्याच्यामुळे त्यामुळे हे सगळंच जुळून आलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे खूप छान वाटतं ह्या योग साधनामध्ये. कदाचित माझ्या हातून थोडंफार सेवा घडायची असेल, जे काही कोणी प्रॉब्लेम मध्ये आहेत त्यांना त्यांच्या हातून बाहेर काढायचं असेल, त्यामुळे माझ्याकडून हे योग साधना करून घेत आहेत. त्यामुळे मी फ्री क्लासेस पण घेते.
हम्म.
हॉस्टेलच्या जवळजवळ पाचशे मुलींना जे आहे ते मी फ्री क्लासेस कंडक्ट केले.
तुझी पद्धत काय आहे, म्हणजे तुझ्या हे क्लासची पद्धत आमच्या प्रेक्षकांना सांग ना.
हा, जसं रेग्युलर क्लासेस असतात तसेही माझे क्लासेस सुरू आहेत की ऑनलाईन. पण हे छान झालं कारण कसं होतं, आळस जो भरलेला होता मनामध्ये की गाडी काढायची आणि मग तिथं क्लासवरती जायचं आणि मग त्याला ते कारण सांगायचं. पण ऑनलाईन मधून काय आहे की जगभरामध्ये पोहोचायची संधी मिळाली. त्या कोरोनाने काही चांगल्या पण गोष्टी करून गेला तो असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळं मग कसं आहे की ऑनलाईन जान्हवी योगशाला मार्फत तुम्ही जर तुम्हाला जर टीचर ट्रेनिंग कोर्स करायचा असेल तर तेही आहेत, आणि रेग्युलर कोर्सेस कुणाला म्हणजे रेग्युलर क्लास करायचे असतील तर तेही आहेत सुरू असं आहे.
आता मला सांग की प्रशिक्षणामध्ये तू मागाशी म्हणालीस की योग प्रशिक्षण असेल की ते तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय करायचं नाही, तर हे ऑनलाईन करत असताना नेमक्या पद्धतीनं अनेक ठिकाणी असं होतं की प्रत्यक्ष पाहताना आणि करताना ह्याच्यामध्ये फरक जाणवतो, मग ती ती कसरत कशी काही तू तुझ्या विद्यार्थ्यांकडून करून घेतेस?
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. नाही. हम्म. माहित नाही, पण कसं आहे की आतापर्यंत जेवढे काही मी ऑनलाईन क्लासेस आतापर्यंत घेतेय तर त्या प्रत्येकाला फील येतो की मी ऑफलाईनच आहे आणि मी त्यांच्या समोरच बसून करून घेते. त्यामुळे मी प्रत्येकाकडे लक्ष देऊन जे आहे ते करून घेते.
ओके.
आणि सर्वात आधी काय आहे की एक योगा टीचरला त्याचं शास्त्रशुद्ध ज्ञान असणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपण एखादं आसन करतो तर त्याचा आपल्या शरीराच्या कुठल्या भागावरती कसा परिणाम होतो.
हम्म. हा, मग ते मला तेच म्हणायचं होतं की तू जे विद्यार्थी आहेत तर नेमकं त्यांच्याशी आधी तुझं डिस्कशन होतं का, किंवा नेमकं त्यांना काय अपेक्षित आहे?
त्यामुळे येस. हम्म. हम्म हम्म. येस येस. आता ज्यावेळेस शिक्ष स्टुडंट येतो आपल्याकडे त्यावेळेस आपण त्यांचं बॅकग्राऊंड विचारतो, त्यांना काही हेल्थ प्रॉब्लेम आहेत का काय, आणि त्याच्यानुसारच त्यांना आपण सजेस्ट करतो की त्यांनी काय करावं काय नाही करावं, किंवा आहार त्यांचा कसा असला पाहिजे, दिनचर्या कशी असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या जातात आणि मगच हे कोर्सेस जे आहेत ते क्लास जे आहेत ते घेतले जातात.
हम्म. बरोबर. बरोबर. नक्कीच. अ, <clears throat> महत्वाची गोष्ट अजून एक आहे की आपण आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या संदर्भात ज्यावेळेस संवाद साधतो किंवा अनेक ठिकाणी आपण पाहतो, तर हे सगळं घडत असताना त्याच्यामध्ये जसं म्हणालो की कुठलीही गोष्ट आपल्याला मनाला भावल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पूर्णतः इन्व्हॉल्व होतो आणि नंतर त्या गोष्टीला पुढे पुढे घेऊन जातो, एक पॅशन बनते आपली, ते ध्येय बनतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तसं तुझं काय ध्येय आहे आता या पुढच्या काळामध्ये?
ध्येय एवढंच आहे की मला जे काही ज्ञान थोडं येतं ते ते सगळ्यांपर्यंत पोहोचावं आणि माझ्या हातून अजून योग शिक्षक घडावेत आणि अजून विश्वविक्रम करायची संधी आली तर नक्कीच करेन असं आहे.
पण तुझ्याकडे अशी काही माहिती आहे का की जसं आता तू सांगितलं की सिद्धासन, त्यानंतर तू तिथल्या आसनाचं सांगितलंस, ही वेगळीच होती म्हणजे आसनं की ही प्रामुख्याने तू मराठ मराठमोळ्या पद्धतीनं नऊवारी साडी नेसून हे महिलांशी रिलेटेड असलेलं ते आसन खूप महत्वाचं असं ते केलं.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म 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 हम्म. बरोबर आहे. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म. बरोबर, बरोबर आहे.
हे यानंतर तुझं काय म्हणजे असं कुठल्या गोष्टी तुला लक्षात, म्हणजे ठीक आहे तुझं आता पॅशन किंवा तू आता ध्येय केलेस की नाही योगाचे, तू ऑनलाईन पद्धतीनं आहे म्हणजे जगातल्या जे कोण मंडळी आहेत की ज्यांच्यामध्ये योगाच्या संदर्भात तू <clears throat> त्यांच्या मनात एक विचार पेरतेस, त्यांच्यावर कृती करून घेतेस, हे जसं तुझं ध्येय झालेलं आहे.
हम्म.
आणि अनेक लोक आता तू सेलिब्रिटींचं पण नाव सांगितलंस की त्या सुद्धा तुझ्या विद्यार्थी झाल्या किंवा त्यांना तू मार्गदर्शन केलंस, तसं येत्या काळामध्ये अजून काही तुझं नवीन प्लॅनिंग आहे
बरोबर आहे. नवीन म्हणजे हेच आहे की मला असं वाटतं की अ, ज्या हा मला असं वाटतं की ठीक आहे, शाळा कॉलेजांमध्ये जे आहे ते योगाचं ज्ञान दिलं जातं, पण असे खूप काही व्यक्ती आहेत की ज्यांना अजून योग काय आहे हे माहिती नाहीये, जो की एरिया आपल्या नॉर्मल ह्याच्यापासून जो आउटसाइड आपण म्हणतो, तर असे खूप सारे आहेत.
किंवा हा नवीन प्लॅनिंग म्हणण्यापेक्षा की असं कोणता तुझा हम्म हम्म
तर माझं असं इच्छा आहे की त्याही लोकांना योगाचं जे आहे ते ज्ञान मिळावं आणि हे त्यामुळे मी माझ्या पद्धतीने जेवढं जमेल तेवढं मी सर्वांपर्यंत पोहोचण्याचा जो आहे तो प्रयत्न तर करतच आहे.
निश्चित. तू आजच्या या Guruchya Gappa या कार्यक्रमामध्ये तू खरं तर तुझा महत्वाचा वेळ दिलेला आहेस आणि आज आंतरराष्ट्रीय योग दिन सुद्धा आहे, या अनुषंगाने तू काय आव्हान करशील किंवा काय सूचना करशील या Guruchya batmyanच्या प्रेक्षकांसाठी?
येस. सो आंतरराष्ट्रीय योग दिवस जेव्हा येतो त्यावेळेस सर्व सगळेजण जे आहेत सीझन असल्यासारखं त्याचा जो आहे तो करतात की येस, मला मला स्वतःला तो फेस्टिवल मी समजते, त्यामुळे मी वाट बघत असते की कधी येणार योग दिवस आणि मग कधी, त्यामुळे एक सणासारखं मी त्याला साजरं करते.
हा म्हणजे
पण नॉर्मली ऍटलिस्ट मला असं वाटतं की ठीक आहे, ते एक दिवस तरी करतायत, पण ते कसं असतं ना की आपण नवीन वर्षाला काहीतरी संकल्प घेतो, पहिले एक दोन दिवस करतो आणि परत तसं, तर त्या पद्धतीने पण योग योग साधना जी आहे किंवा योगा डे तो नुसता सीझन न करता एक रिझन म्हणून जे आहे आयुष्य जगण्यासाठी किंवा आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत, हेल्थ प्रॉब्लेम किंवा ते सगळे दूर होण्यासाठी ह्याला योग साधनेला आपल्या लाईफमध्ये सामावून घेतलं पाहिजे.
हम्म <laughs> पूर्ण होत नाही.
आणि जितकं जास्त जमेल तेवढं प्रत्येकाने जे आहे ते योग साधना, ध्यान साधना जी आहे ते केली पाहिजे असं मला वाटतं.
खूप छान. मगासपासून साधारणतः एक तासापर्यंत झालं आपण संवाद साधतोय आणि यामध्ये योगा या संदर्भातलं अगदी बारीक मधल्या बारीक गोष्टी तिनं आपल्याशी संवाद करून सांगितलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं एखादी योग प्रक्रिया किंवा योग प्रशिक्षक किंवा योग गुरु म्हणून आपण म्हणतो त्यावेळेस तिची ही भूमिका अशी आहे की ती अजूनही शिकतच आहे, म्हणजे ती स्वतःला विद्यार्थीच समजते. म्हणजे इतकी नम्रता तिच्या एकूणच तिच्या वागण्या बोलण्यातून आपण आत्ता पाहिलेलं आहे. आणि ती विशेषतः तिचं एक चांगली गोष्ट अशी आहे की सगळ्यांना तिचं म्हणजे तिला शिकवायचं आहे सगळ्यांना, तिचा हा तिला जे आनंद मिळालेला आहे आणि ही लोकांच्या आरोग्याशी रिलेटेड असलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याचा प्रचार देखील तिला करायचा असं तिचं ध्येय आहे. आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं देशभरापर्यंत ती तिला जे काही ज्ञात झालेलं आहे आणि इतरांना ते समजावं यासाठीचा तिचा प्रामाणिक प्रयत्न हा अविरत सुरू आहे. म्हणजे कोविड काळापासून ते आत्तापर्यंत यामध्ये मीही वेळोवेळी जान्हवीसोबत संवाद साधायचो की तिच्या या वाटचालीमध्ये ती वेळोवेळी सांगायची की गुरु सर मी हे असं असं करणार आहे, तुम्हाला काय वाटतं? मी म्हणायचो की तूच माझी प्रेरणा आहे. अनेकदा तुझ्याकडं पाहूनच आम्हाला सगळ्यांनाच वाटायचं की अरे ही आपल्या इथली सातारची एक व्यक्ती असून आज ती जगभरापर्यंत ती पोचलेली आहे तिच्या कर्तृत्वात. तर तिचं हे कर्तृत्व असंच अधिक अधिक बहरत जावं, तिच्या वाटचालीमध्ये आपल्याला देखील ते पाहता यावं. आणि आजच्या योग दिनानिमित्तानं तिने एक अजून एक चांगला गोष्ट संदेश म्हणून सांगितलं की ते हे एक दिवसापुरतं नसायला हवं. त्याचं तांत्रिक जे म्हणतो आपण म्हणजे ते दिखाऊ न करता त्याचं पूर्णतः तंत्रशुद्ध पद्धतीनं ते ज्ञान घेतलं पाहिजे. आणि गुरुविन न मिळे ज्ञान हे जसं संतवचन आहे त्या पद्धतीनं देखील तिनं सांगितलं की योगा हा कुठल्याही मार्गदर्शकाशिवाय करू नये, कारण की त्याचे जसे फायदे तसे तोटे देखील होऊ शकतात. खूप चांगल्या पद्धतीनं हा संदेश आणि एकूणच वाटचालीचा हा मला तर वाटतं की या अजून चर्चा होणं बाकी आहे, पण आपल्याला वेळेची पण मर्यादा आहे, त्यामुळं आपण पुढच्या टप्प्यामध्ये देखील जान्हवीसोबत गप्पा मारणार आहोत. अजून नेमकं योगाच्या बाबतीत ज्या काही सूक्ष्म गोष्टी आहेत त्या सुद्धा तिच्याकडून आपण जाणून घ्यायला निश्चितच आवडतील. आपण पुढचा एक भाग नक्की जान्हवीसोबत करणार आहोत. तुर्तास आजच्या या महत्त्वाच्या दिनी जान्हवी आपल्या समवेत आली, तिने आपल्याला वेळ दिला आणि आपल्याशी हितगुज साधली. आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी तिनं जो दिलेला महत्त्वाचा वेळ आहे त्याबद्दल Guruchya batmya आणि त्याची संपूर्ण टीमच्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं खऱ्या अर्थानं तिला मनापासून शुभेच्छा. कारण की एक आनंदाची बाब म्हणजे मला नेहमी वाटायचं की सगळेजण तिचा सत्कार करतायत, तिचं कौतुक करतायत, पण मला कधी संधीच मिळाली नाही. मी नेहमीच तिला पाहत होतो, तिच्या बातम्या बनवायचो. ती मला वेळोवेळी सांगायची, गुरु सर माझा हा विक्रम आहे. मी म्हणायचो हे तर काहीच नाही, अजून पुढचा एक विक्रम तुला करायचा आहे. आणि ही गोष्ट ज्यावेळेस मनाला आनंद देणारी होती आणि तिचं कुठंतरी काहीतरी मला मनापासून वाटायचं, पण आज तिच्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून तिनं वेळ दिला त्याबद्दल खरंच मनापासून तुझं आमच्या सर्व परिवारातर्फे आभार व्यक्त करतो आणि तू दिलेल्या वेळाबद्दल तुझा देखील भविष्यासाठी तुझ्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
Thank you so much sir. तुमचं नेहमीच मला प्रत्येक क्षणोक्षणी जे आहे ते माझ्या कार्यामध्ये तुमची मदत असते, तुमचं मार्गदर्शन असतं आणि आज तुम्ही मला इथे बोलवलं, माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली आणि असंच तुमचं सहकार्य मार्गदर्शन मला लाभत राहो हीच माझी इच्छा.
धन्यवाद.